मी बंद करतोय.
आता पिस्तूल बंद केलं तर हरकत नाही आता.
तुका दाखव.
थांब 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 बघ थांब दोन मिनिटं थांब, मी करतो. दिसता बघ गोट्या.
दिसतो बारीक दिसतो, मोठे नाही ना ते. हा अयो बोलूया नको गावठी.
हम्म? गावठी चिंगूळ. हे रे गेलो.
गावठी चिंगूळ तुका दिसतो ना.
उडकी मारता मग टाणा टाणा करून
how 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 how
recording आवाज येतो बरोबर तू.
म्हणा चौकात बोलतोय. अरे बघ केदो मोठा आचा पटकडे जात पुढे करतोय का एकदम मोठे दिसतात ते.
मोठेच दिसा त्यांका.
खरव एकही नाही मरे,
खरं नको रे, चिंगूळ होई,
सगळे चिंगूळ दिले.
चिंगूळ होई.
सांगतोय का तुका चिंगळाचीच कोण हाव.
असले गरव गाव गया एक नंबर काम मगे.
उद्या होई,
तामोश तामोशी येतली.
तामोशी धामोशी पडत मरे.
उद्या येऊया आणि शनिवार शनिवार गळोंग गरम जाती आणि मी गोट्यान ती या.
आपला काय धड नाही, तुम्ही जाऊन या. मोठा काय हाडलात काय घेऊन या.
इसको बोलते सुंगुट.
आता बघ बघ
बघ येऊ सोडतोय
असा
आता
कडे.
हे बाबा एक एक रुपयाचा होतो.
हं. एक एक रुपये काय हेच घेऊन बसले बाजारात तर दोन एकशे रुपये कमायतलं.
तर आता बघ
हे रे गेलो. शेंगटी आहे ती. थांब शेंगटी रे ती.
शेंगटी ना चिंगळत तो. शेंगटी ती
हे का तिथं काट्याचो भीती शेंगटी
एकदम जवळ धरले तर दिसणार नाही ते. आमसूनच दाखय काय तर तुका दाखवचा आता. हा आता दिसताय.
दिखताय. ये बोलताय सुंगट.
सारखी वस्तू
आपल्या ह्याच्यात काय म्हणतात ते.
कशा प्रॉन्स, इंग्लिशमध्ये प्रॉन्स.
हम्म. हो. हम्म.
हे बोलताय छोटा मच्छी खरू.
खरं.
ती काठी काढा,
अरे पळा तिकडे बाबा.
ए बाबा कडे आता
तो बघ तो बघ तो
हे मेल्या टाकलंय काय तू?
काठी ती काठी ती मॅड झालं काय काय काठी मासू दाखव.
मासो टाकशील तुका. हे बाबा थांब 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 थांब.
तो बघ तो बघ तो बघ तो बघ तो बघ. हो तो बघ तुझ्याकडे येता.
हे बाबा कडे आता निवडाक जाता का शरले.
<laughs> तुझ्याकडे.
स्टॉप करा तो.